बघा इथे मी गवार आणली आहे. ही गावठी गवार आहे. श्रावण महिना म्हटलं की छान छान भाज्या येतात ताज्या ताज्या, पण अजून भाज्या स्वस्त झालेल्या नाही आहेत, महाग आहेत. ही गावरान गवार आहे, 50 रुपये पाव, आणि साधी गवार असते ती 40 रुपये पाव होती. हे बघा इथे आपली छान अशी गवार तोडून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छोटी छोटीच तोडलेली आहे. चला आता आपण भाजीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आता बघू शकता तुम्ही इथे आपल्याला गवारच्या भाजीसाठी काय काय इथे मी साहित्य घेतलेलं आहे ते आपण पाहूयात. इथे लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोट्या छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही कमी तिखट खात असाल तर कमी मिरच्या घ्या. काही इथे सुके मसाले घेतलेले आहेत, मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. सगळ्यात आपण पहिले चटणी वाटून घेऊयात मिक्सरमधून. हे बघा पाहू शकता इथे आपण चटणी आपली तयार झालेली आहे. 2 ते 3 पाण्याने मी चांगली गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. पहिले चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. गवार पहिले कधी पण ना तेलामध्ये परतून घ्यायचं. आता गवार तेलात का परतायची, ती मऊ पडते आणि चवीला एकदम छान लागते. म्हणजे आपण गावाकडे गवार खाल्ल्यासारखं आपल्याला ना फील येतो. असं वाटतं की आपण गावाला चुलीवर करतात नाही का, तशी चव लागते. माझी गवार करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि जे चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चांगली गवार आहे ना 5 मिनिट तरी परतून घ्यायची, म्हणजे ती मऊ पडते आणि शिजायला लवकर मदत होते. आता आपण एका प्लेटमध्ये गवार काढून घेऊयात. ज्या कढईमध्ये मी गवार परतून घेतली त्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा इथे आपण तेल चांगलं तापलेलं आहे, थोडीशी किंचितशी मोहरी घेतोय, त्यावर थोडं जिरं, हिंग, हिंग जरूर घाला फोडणीला, त्यामध्ये वाटलेली चटणी. इथे मी हिरव्या मिरचीची चटणी बनवली आहे ना, ती हळद किंचितशी, थोडीशी इथे मी धना पावडर घेते, किंचितसा गरम मसाला फोडणी घालते. बघा आपलं इथे हे सर्व परतून झालेलं आहे. तर थोडंसं मीठ घालूया. आता आपल्या गवारच्या भाजीचा किती अंदाज आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालू शकता. चांगली बघा गवार इथे अशी चांगली परतून घेतोय. इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी वाटली होती ना, तर ते लागलेलं असतं ना आपलं भांड्याला चटणी मसाले, तर ते कधी पण असं धुवून घ्यायचं. आणि इथे थोडंसं मी पाणी घालते, तर ते झाकण मारून 5 मिनिट शिजून घ्यायचं आहे. गवार शिजायला वेळ लागत नाही. चला तर मग आता आपण पाहूयात आपली गवार झाली का. ही बघा इथे आपली गवार किती सुंदर झाली नाही का, बघा किती सुंदर दिसते नाही का, बघूनच असं खावंसं वाटतं. हे बघा इथे आपली गवार तयार झाली आहे बरं का. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, झटपट होते, काही वेळ लागत नाही. हे बघा पाहू शकता तुम्ही इथे, पाहू शकता तुम्ही इथे किती सुंदर छान अशी आपली गवार तयार झालेली आहे. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.